माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बेळगावहून प्रयागराजकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल बसचे मागील टायर फुटून बस उलटून झालेल्या अपघातात 4 जण गंभीर जखमी झाले, तर अन्य 10 जणांना किरकोळ मार लागल्याची घटना मंगळवेढा solapur राष्ट्रीय महामार्गावर सकाळी माचणूर तालुका मंगळवेढा येथे घडली. जखमींना तातडीने solapur येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीमध्ये करण्यात आली आहे. विशेष म्हणजे अपघातानंतर संग्राम वैभव भोपळे हा 2 वर्षाचा बालक चक्क रस्त्यावर फेकला गेला, परंतु त्याला कोणतीही इजा न होता तो रस्त्यावरच आपल्या अपघातग्रस्त वाहनाकडे पाहत उभारला होता, असे प्रत्यक्षदर्शांनी सांगितले. अपघातानंतर ग्रामस्थ तातडीने मदतीला धावले. शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या गंभीर जखमींची नावे वाहनचालक बसवराज पाटील, सुधा भोपळे, प्रवीण पाटील, शोभा पन्हाळकर, सर्वजण राहणार बेळगाव, तर संजय भोपळे, वैभव भोपळे, अक्षता भोपळे, वंश, सारिका धुमाळ, विकास धुमाळ, गणपती पन्हाळकर, चन्नबा पन्हाळकर, टिनू सुतार, सुनीता सुतार, संग्राम भोपळे अशी किरकोळ दुखापत झालेल्यांची नावे आहे. बेळगाव येथे स्वीटमार्टचे व्यवस्थापक असलेले संजय भोपळे व जमखंडी येथील त्यांचे स्नेही परळकर असे कुटुंबातील 14 ते 10 जण बेळगावहून KA 24 21 26 या खासगी ट्रॅव्हलने प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी रात्री 1:30 वाजण्यासुमारास निघाले होते. दरम्यान माचनूर येथील वळण रस्त्यावर बसचे मागील चाकाचे टायर फुटल्याने सदर बस रस्त्यावर उलटली. दरम्यान अर्जुन जाधव, आपलेश गुले, अमलेश पाटील, नितेश शिवशरण, प्रक्षाळा रस्ते सुरक्षा प्रक्रिया कर्मचारी तसेच ग्रामस्थ तातडीने घटनास्थळी दाखल झाले. बसमध्ये अडकून पडलेल्या प्रवाशासह चालकांना त्यांनी बाहेर काढले. गंभीर झालेल्या 4 चौघांना तातडीने महामार्ग रुग्णवाहिकेतून solapur च्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.